राम राम भाऊ. मी भलता दिन जाना दखी राहनू सोशल मिडीयावर शेतकरीस विषयी, शेतकरीस विषयी नाही, शेतकरीच. कोण म्हणे मना कांदा सडी ग्यात, कोण म्हणे मना कपाशी सडी गई. अरे काय लाई दिना तुम्ही? हा, कोणले दखाडी राहणार तुम्ही? आई सडी घेते कोणले दखाडी, कोणले राहणार? हा, तेसले जे आपला पण 5 रुपयानी जुडी 3 रुपयामा मागतस का? तेसले जे आपला वावरमा इसन पोटले बी खाई जातस आणि पाटले बी बांधी जातस. अरे सोडा ना ते या. हां, चला तुमना अशा पोस्टमुळे शेतकरी बदनाम होई राहणार. हां, मी बी 4-5 वर्षे जाय ना गण प्रयत्न करा. आते आई सोडा, आते आई दखाडा. एखादानी इतलं इतलं उत्पन्न काढ शेतीमा, एखादानी शेतीमा एवढं घर बांध, एखादानी आई ट्रॅक्टर लिनं, एखादानी एवढी एवढी लाखनी बैलजोडी लिनी. हा, आणि उठनात का सुटनात मना बोंडे सडी घ्यात, मना कांदा सडी घ्यात आणि अवकाळी पाऊसही लागणार. हां, कोणले दखाडी का बरं राहणार तुम्ही? असामुळे आपला शेतकरीसनं आपण स्वतः डाऊन मार्केट करली राहिलो. उन्हाना लक्षामा थोडा विचार करा जरा का. अरे काय लाई दिनं झालं, उठनात का सुटनात मन इतला नुकसान. काय उपयोग काय शे तुमले लोक हे दखाडीसन आणि कोणले दखाडी राहणार? साला बठा आठे आंध्यानी बैरासनी पैदास होई झाले बटी. हां, आणि त्याच्या दखाडीसन काय करशात? हां, तुमने अशा पोस्टमुळे शेतकरीना पोरेसनं नैराश्य उत्पन्न होई राहणं. हां, मन बी भरपूर नुकसान होस, पण ते आता मी कोणले दखाडाव नाही. तुमले एक मी डेमो देस. मोबाईल प्रत्येक घरमा शे म्हणीसन लोक घडायवाल्यानी घडाय बंद नाही करी टाकी, त्यांनी त्यांना मग नवीन सुधारणा करी. तो जर त्या मोबाईल दखीसन घडायनं कधी कंपनी बंद करी देता ना, ते आज तो दिवाळी खोरमा राहता. अरे काय उठनात का सुटनात साल्या पोस्ट टाकत फिरतात. काही काही गरज नाही शे. आते पोस्ट टाकानी हुई ते एकदम पॉवरफुल टाकानी. इतला इतला उत्पन्न होईना नको काय येना सालं, पण दखाडी ते द्या. हां, होईसन साला आपण आपलं स्वतःनं मार्केट डाऊन करली राहिनो. काय काय साध्य काय करणं शे आपले? हां, करणं काय शे? कोणले दखाडणं शे? अरे आपला शेतकरीना पोरे या असाच पोस्ट टाकामुळे लोकेसनं दखाना नजरिया बदली ग्या. जाऊ द्या हो, त्या शेतीमा काय ठेले त्यामा येत नाही. आते पोस्ट अशी टाकानी कोणले कितलं उत्पन्न उणं, त्यांना काहीतरी त्यांना नाव गाव त्यांना काहीतरी आदर्श लेवाना. उठनात का सुटनात रातनी लाईट दिननी लाईट कितला कितला तुम्ही आई आते चालूच राही, असंच चालू राही. चला तुम्ही जीव बी दिदी शात ना तरी बी असंच चालू राही. मग कसाले वायबार टाइमपास करा ना. हां, उठा, नवीन थून काहीतरी उमेदमा लागा. आपण साला स्वतः होईसन आपलं मार्केट डाऊन करली राहिनो.
बाकी तुमनी मर्जी भो, मना विचार ते चांगला आहेत. मी बी एक शेतकरी माणूस आहे, पण आते अशा पोस्ट नाही टाकावं गड्या. आते देख तू कशा पोस्ट टाकत. एखादा शेतकरीने आधुनिक व्यवसाय चालू करेल होई, जोडधंदा चालू करेल होई, त्यांना आदर्श लिसन त्यांना काहीतरी टाका, देखा यांनी शेतीवर असा असा जोडधंदा चालू करा. उठनात का सुटनात, मना कांदा सडी ग्यात, मना लोसण सडी ग्यात. अरे काय लाई ना बायो. अरे आते ते सुधरा. हां, चला येला आऊत आकले आकले आपले या दिन उन्हात. आणि कोणले दखाडी राहतो आपण, काही कोणले दखाडानी गरज नाही. आते आते स्वतःनं मार्केट आपण तयार करानं, बाहेर ना कुणी जेवाव नाही. उनन ध्यान मा. जय जवान जय किसान.